नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळते की भास्कर जीवाला सांगतो की खेळ अजून संपला नाहीये. हा खेळ जरी तुझ्या बाजूने संपला असेल तरी हा भास्कर अजून जिवंत आहे. या आयुष्यात तर मी तुला काही सुखाने जगू देणार नाही. तुझी अशी हालत करेल ना की तू पुन्हा माझ्याशी पायाशी येशील. त्यानंतर रागातच जीवा आता भास्करचा हात मोडतो. जीवा म्हणतो की म्हाताऱ्या, तुला जे करायचंय ते कर. तर नंदिनी आता जीवाला अडवत म्हणते की काय करणार आहात तुम्ही, पुन्हा जीवाला त्रास देणार आहात ना? यापुढे मीच तुम्हाला सांगते, जे करायचंय ते करा. मागच्या वेळेस जीवांवर माझा विश्वास नव्हता, पण आता माझा त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. त्यामुळे तुम्हाला काही करण्या अगोदर तुम्हाला या नंदिनीशी लढावं लागेल. ही नंदिनी बायकोप्रमाणे जीवाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील. तर आता नंदिनीचं हे बोलणं ऐकल्यानंतर जीवाला खूप आनंद होतो की नंदिनी आपल्या बाजूने बोलत आहे. तर भास्कर म्हणतो की या सगळ्यात तर खरी सूत्रधार तूच आहे. तुझ्यामुळेच माझ्या मुलीचं वाटोळं झालं. स्वतः पार्थ सोबत लग्न केलं नाही आणि माझ्या मुलीचंही होऊ दिलं नाही. माझ्या मुलीचा बदला घेण्यासाठी तर मी कोणत्याही थराला जाऊ शकतो. तर जीवा म्हणतो की बघ, तुला जे करायचंय ते कर, पण अगोदर आमच्या आश्रमाची चावी आम्हाला दे. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.